आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. बेनामी मालमत्ता माजी सापडल्यास आणून देणाऱ्यास बक्षीस. रूईच्या प्रचार सभेत राजू शेट्टी यांनी काढला विरोधकांचा चिमटा. बेनामी मालमत्ता माजी सापडल्यास आणून देणाऱ्यास बक्षीस, असे रुई येथे प्रचार सभेत राजू शेट्टी यांनी घोषणा केली. हातकणंगले मतदारसंघातील काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी पक्ष, माकप, पीपल्स रिपब्लिकन पार्टी, जनता दल, मनसे व संयुक्त पुरोगामी महाआघाडीचे उमेदवार राजू शेट्टी यांची जाहीर सभा रुई येथे पार पडली. प्रचाराच्या अध्यक्षस्थानी पांडुरंग जाधव हे होते. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन, पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढून सभेस सुरुवात करण्यात आली. स्वागत दिलीप कुमार जगोजे यांनी केलं. यावेळी वैभव कांबळे, सागर कोंढेकर, राहुल आवाडे, राजूबाबा आवळे, भाऊसाहेब कसबे, भगवानराव जाधव, बजरंग लोणारे, मदन कारंडे, जयकुमार कोले, सौ वंदना मगदूम, सौ मुमताज हैदर आदींची भाषणे झाली. यावेळी जवाहर संचालक अभय काश्मीरे, रुई सरपंच जितेंद्र यादव, उपसरपंच सुभाष चौगुले, बापूसो आवटे, पद्मान्ना हेरवाडे, बबन बेनाडे, वसंत बेनाडे, कुमार खूळ, बाबासो मकुबाई यांच्यासह शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी व रुई ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक दरेकर, कॉन्स्टेबल शंकर पाटील, महादेव माने, अशोक मंत्री, पोलीस पाटील नितीश तराळ आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी रेंदाळहून शरीफ मकुभाई.
होतं. मी त्यावेळी तुम्हाला सांगितलं, मला ते शब्द आजही आठवतात की एखाद्या राजपुत्राची बर्दास्त ठेवावी त्या पद्धतीनं तुम्ही माझी बर्दास्त ठेवता. काय कमी केलं काय तुम्ही मला त्यावेळी गाडी घेऊन दिलेली होती लोकवर्गणीतून, कारण तुम्हाला वाटलं की हा माणूस मोटरसायकलने फिरतोय, त्याच्यावर हल्ले होत आहेत, सुरक्षतेच्या दृष्टीने चार चाकी गाडीतनं फिरणार तर चार माणसं याच्यावर राहतील, किमान याचं संरक्षण होईल, म्हणून तुम्ही मला त्या काळामध्ये नवीन असणारे म्हणजे अशी चांगल्या पद्धतीची क्वालिस गाडी 5.5 लाखाची घेऊन परत माझ्या खात्यावर डिझेलसाठी म्हणून 1 लाख रुपये ठेवलेलं होतं. निवडणुकीच्या काळामध्ये वर्गणी काढून माझ्या विधानसभेची निवडणूक केलेली होती आणि कसलीही तोशीस न लागता तुम्ही मला आमदार केलेलं होतं. त्यात शिरोळ तालुक्याचाच हात होता अशातला भाग नाही, तुमचा सगळ्यांचा सुद्धा हातभार होता, कारण रोहितनं सुद्धा माझ्या विधानसभेला वर्गणी आलेली होती याची मला जाणीव आहे.
आणि म्हणून मी त्यावेळी एक शब्द दिलेला होता की ज्या दिवशी मी जन्माला आलो त्या दिवशी हा हात स्वच्छ होता आणि ज्या दिवशी मी शेवटचे डोळे मिटणार आहे त्या दिवशी सुद्धा हा हात स्वच्छ असणार आहे, हे वचन मी तुम्हाला दिलेलं होतं आणि ते वचन आजपर्यंत कसोशीने पाळलेलं आहे. म्हणून मग निवडणुकीला येणाऱ्या खर्चामध्ये तुम्हाला काही हिस्सा उचलावा लागतो, काही हिस्सा तुम्हाला द्यावा लागतो आणि त्याच्या संदर्भातला लेखाजोखा सुद्धा मी माझ्या निवडणुकीच्या विवरणपत्रामध्ये दिलेला आहे. आता काही काही लोकांचं म्हणणं आहे की त्याच्यापेक्षा जास्त माझ्याकडे पैसे आहेत, त्याच्यापेक्षा जास्त माझ्याकडे संपत्ती आहे, त्याच्यापेक्षा जास्त जमिनी घेतलेल्या आहेत, त्याच्यापेक्षा जास्त अजून काही काही घेतलेलं आहे. आणि मग त्याला मी तुम्हाला एवढंच सांगतो की अशा पद्धतीची बेनामी मालमत्ता माझी कुठे काही सापडलीस तर आणून देणाऱ्यालाच बक्षीस देण्याचं मी आता रुईमध्ये जाहीर करून टाकतो. आता तुम्ही काय म्हणणार की असं कधी असतं का, कोण स्वतःच्या नावावर घेतंय का? ते दुसऱ्याच्या नावावर घ्यायचं असतंय. मग दुसऱ्याच्या म्हणजे कुणाच्या? भावाच्या, बहिणीच्या, भाच्याच्या, पुतण्याच्या, बायकोच्या, मेवण्याच्या, ह्याच्या पलीकडे कोण जात नाही, कारण ते देतच नाहीत मग परत. असा अनुभव आहे माझा. बऱ्याच वेळा मिटवायला जायला लागतंय आम्हाला, म्हणून म्हटलं. मग यापैकी मी जे काही वर्णन करून जी नाती सांगितली यापैकी कुठल्या नातेवाईकाच्या नावावर अशा प्रकारे काही कुठलं तरी एक एकर 1.5 एकर घेतलेलं असलं तर गोष्ट वेगळी, ऊस गेला हे गेला ते प्रत्येकानंच घेतलेलं आहे आपल्यापैकी. पण असं काही घेतलं असेल 10-20 एकर कुठं घेतलं, काही कुठं फ्लॅट घेतला, बंगला घेतला, तर ते जरी आणून दिलं तरी त्या नातेवाईकांच्या वतीनं आजच मी सांगतो की तेही देऊन टाकायला मी तयार आहे.